रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पहा आम्हाला दिल्लीत जाऊ द्या लोकसभा सदस्यांचा शपथविधी व्हायचा आहे तो होईल लोकसभेच अध्यक्षपद एनडी च्या घटक पक्षाने मागितलेलं आहे चंद्राबाबू नायडूंचं नाव ऐकतोय ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद जर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षाला ना मिळालं नाही तर अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे ते तेलगू देशम चंद्राबाबू नायडूंचा पक्ष आणि जनता दल युनायटेड हा नितीश कुमारचा पक्ष हे फोडून त्याच्या चिरफळ्या केल्याशिवाय राहणार नाही म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्वाचं असतं जसं महाराष्ट्राच्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पोलिटिकल एजंट होते त्या पदावर त्यांच्यामुळे शिवसेना घटनाबाह्य पद्धतीनं जा जाटल्याचं जाहीर करण्यात आलं विधिमंडळात पक्ष फुटू शकतो विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी अत्यंत बनावट पद्धतीने म्हणजे सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाचा व्हीप हा बेकायदेशीर असल्याचं सांगेल शिंदेची निवड बेकायदेशीर असल्याचं सांगितलं या सगळ्या गोष्टी राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचे सांगितलं तरीही राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला तसाच निकाल उद्या लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल ते दिला जाऊ शकतो भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट बरं का ही भाजपची परंपरा त्यामुळे आज ज्यांच्या टेकूवर हे पक्ष सरकार उभं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं मोदीचं नाही मोदींचं नाही तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता दल दे युनायटेड चिराग पासवान यांचे पक्ष फोडते आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू ना चंद्राबाबू नायडूंनी जर त्यांचा उमेदवार उभा केला लोकसभेसाठी अध्यक्षपदासाठी तर आम्ही चर्चा करू इंडिया आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देवादेचा या देशाच्या जनतेनं नरेंद्र मोदी यांना झिडकारलाय नाकारलाय भारतीय जनता पक्षाचा पराभव हो केलाय त्यांच्या झुंडशाहीचा हुकुमशाहीचा संविधानविरोधी कृतीचा पराभव हो केलाय त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे पारदर्शक पद्धतीनं आणि उपाध्यक्षपद कि आता कायद्यानं घटनेनं विरोधी पक्षाला मिळाला पाहू पाहू आता नरेंद्र मोदींचा ता काय तामझाम राहिलाय मला सांगा टेकूवर बसले टेकू कधी कोसळू शकतो राहुल गांधी यांनी सांगितलंय आम्ही कोणत्याही क्षणी सरकार पाडू शकतो देखिए ये लड़ाई जो है लोकसभा स्पीकर की लड़ाई बहुत महत्वपूर्ण लड़ाई अब दो हजार उन्नीस और वाला चौदह वाली स्थिति संसद में नहीं है अगर राहुल गांधी जी बोलते हैं कि हम चाहे तो सरकार कभी भी गिरा सकते हैं उसका मतलब आप समझ जाइए कि जो बैठे हैं प्रधानमंत्री पद पर या सरकार जो बनाई है इनडीए की वो स्थिर नहीं है स्टेबल नहीं है कुछ भी हो सकता है अगर मैंने सुना है हमने सुना है कि चंद्रा बाबू नायडू जी ने लोकसभा का स्पीकर पद मांगा है तो उनसे डीड हुआ है ये ठीक बात है चंद्रा बाबू जी अगर लोकसभा के लोकसभा स्पीकर पद पर इंडिया का कोई व्यक्ति नहीं बैठा तो सबसे पहले नरेंद्र मोदी और अमित शाह तेलुगु देशम पार्टी को तोड़ देंगे और ये काम शुरू कर दिया है जनता दल यूनाइटेड नीतीश कुमार की पार्टी तोड़ देंगे चिराग पासवान की पार्टी तोड़ देंगे जयंत चौधरी तो की पार्टी तोड़ देंगे उनका काम ये है जिसका नमक खाते हैं उनको खत्म करते हैं उनके साथ खाने में बैठते हैं, उधर ही छेद करते हैं। ऐसे लोग हैं बीजेपी के हमारा अनुभव है तो ये अगर चंद्राबाबू नायडू जी ने लोकसभा स्पीकर पद मांगा है और उनको अगर मिलता है तो हम उनका स्वागत करेंगे जरूर लेकिन स्थिति बदल गई है अगर हम चाहे तो हमारा बहुमत हम लोकसभा में दिखा सकते अगर चंद्रा बाबू को ये पद नहीं मिला और चंद्रा बाबू अपना उम्मीदवार खड़ा करते हैं, तो हम पूरे इंडिया अलायंस में बातचीत करेंगे सब मिलकर और हम ये कोशिश करेंगे कि पूरा इंडिया अलायंस चंद्रा बाबू के उम्मीदवार के पीछे खड़ा रहे तो से तो बड़े रोल में दिखाई दे रहा है।, है योगी को मिल रहे योगी को मिल रहे मोदी को नहीं मिल रहे देखिये आर एस एस को एक रोल देश में लोकतंत्र बचाने के लिए और संविधान रक्षा के लिए निभाना पड़ेगा दस साल तक जो तो नुकसान देश का किया है उसमें आर भी जिम्मेदार है मोदी और शाह ने जो नुकसान किया है देश देश के लोकतंत्र का देश की जनता का राष्ट्रीय सुरक्षा का कश्मीर का मणिपुर का उसमें आर भी बराबर की जिम्मेदार है आर के समर्थन से ये सरकार बनी अगर आप ये दुख दुरुस्त करना चाहते हैं गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात सर, आता, करते, है करते लक्ष्य दोन ग लक्षा घी प्रमाण जो नुकसान देश का किया है उसमें आरएसएस भी जिम्मेदार है मोदी और शाहजी ने जो नुकसान किया है देश देश के लोकतंत्र का देश की जनता का राष्ट्रीय सुरक्षा का कश्मीर का मणिपुर का उसमें आर एस एस भी बराबर की जिम्मेदार है आर एस के समर्थन से ये सरकार बनी। अगर आप ये दुख दुरुस्त करना चाहते हैं, गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात है आर एस एस का लक्ष्य है दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या संसदीय बैठकीत मोदी यांची नेतेपदी निवड झालेली नाही राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीमध्ये मोदी यांची नेतेपदी निवड झाली अशी माझी माहिती जर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय दलाच्या बैठकीत नेतेपदाचा प्रश्न आला असता तर वेगळा निर्णय दिसला असता म्हणून राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांची बैठक बोलवून भाजपसह त्या बैठकीमध्ये मोदींना नेता म्हणून निवडण्यात आले ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून काही दिवसाचे पाहुणे आहेत मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय धन्यवाद